आज गणरायाच्या विसर्जनानिमित्त आमचे जिवलग मित्र आळंदी शहर प्रमुख राहुलदादा चव्हाण यांनी दरवर्षीप्रमाणे गेल्या कित्येक वर्षापासून ते या ठिकाणी मूर्ती संकलनाचा कार्यक्रम घेत असतात. दरवर्षीप्रमाणे ते मूर्त्यांचं इथं संकलन करून ह्याच ठिकाणी विसर्जित करतात आणि प्रदूषण टाळण्याचा पुरेपूर असा हा संकल्प त्यांच्या डोक्यात पहिल्यापासून असल्या कारणाने गेले पाच ते सात वर्ष झालेत ते ह्या ठिकाणी संकलन सर्व मूर्त्यांचं करून त्यांचं विसर्जन या ठिकाणी करतात. हेच पाहण्यासाठी आणि भेट देण्यासाठी या ठिकाणी मी निलेश निवृत्ती पवार, शिवसेना खेड तालुका प्रमुख या नात्याने पाहणी करण्यासाठी आलो असता मी पाहता बऱ्याचशा या ठिकाणी मूर्त्या सर्व भक्त भाविकांनी आज नवव्या दिवशी विसर्जित करून राहुलदादा चव्हाण यांनी त्या सर्व मूर्त्या या ठिकाणी संकलन केलेल्या आहेत आणि त्याचं व्यवस्थित ते असे या ठिकाणी मूर्त्या जमा करून भक्त भाविकांना कुठल्याही प्रकारची ठेस न पोचवता एकदम व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी हा सगळ्या गोष्टी हाताळून.